अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांच्यावरती अज्ञाताकडून जीवघेणा हल्ला झाल्यानंतर गंगापूरचे अपक्ष उमेदवार डॉक्टर सुरेश सोनवणे यांनी AIN न्यूजशी बोलताना पहिली प्रतिक्रिया दिली आहे. बघूयात.
सर, नेमकं मोठी दुखापत तुम्हाला झालेली आहे, तुम्ही काय तिथे गेला होता आणि नेमकं काय प्रकरण झालं होतं सर?
जेव्हा मी धामोरीला शेळके यांच्या घरी, माझा मित्र शेळके, योगेश शेळके हा एक मराठा समाजाचा कार्यकर्ता आहे आणि त्याचे काका जे माझे चांगले आरोग्य अधिकारी होते, ते पूर्ण जिल्ह्याचे मेन बॉस आरोग्य विभागाचे, ते माझे मित्र आहेत. मी त्यांच्या वडील वारलेले होते, दहाव्याचा कार्यक्रम होता आणि मला ते प्रचारात माझ्या कामाने आले म्हणून काल प्रचार संपल्यानंतर म्हटलं एक दिवस तरी ते कॉल फिरवतील आणि आपल्या प्रचाराला ते मदत करतील, म्हणून मी त्यांच्याकडे गेलो. आमची चर्चा झाली, निघालो. पुढील दोन गावं करता करता म्हटलं लांजीचा माझा मित्र होता सातपुते, त्यालाही सोडू आणि त्या मार्गाने येऊ. मला 2-3 जणांनी थांबवलं, मला वाटलं थांबलंय आणि मग गाडीवरती दगडफेक झाली. ही नीच दर्जाची त्या ठिकाणी ही घटना आहे.
सर, नेमकं त्या ठिकाणी तुम्ही गावोगाव प्रचार करताय, नेमकं कोणाकडून शक असेल ना तुम्हाला, तुम्ही त्या पक्षाचे कार्यकर्ते त्या पक्षाचे असतील, कोणाच तरी असतील ना ते?
काय माहिती का, या माणसाच्या पायाखालची जमीन सरकली, प्रशांत जमीन सरकल्यामुळे त्यांनी काय केलं की आता कुठे ना कुठे एक वेगळा मार्ग काढायचा. आता हे गावागावात पैसे वाढतायत, माझ्यावरती अटॅक करण्यामागे मला वाटतं षडयंत्र यायचं की मला कुठेतरी गावातून दूर ठेवायचं, माझे सगळे कार्यकर्ते बाहेर काढायचे.